5 वाजले. आईला वाटलं आता तरी उठेल, दररोजची असणारी सवय आहे, पण त्याचा असणारा असा एक अंदाज होता, आता म्हातारा तर काही घरी नाही, पूजा केली काय नाही केली काय त्याला किती मेसेज कोणी देणार आहे का नाही, त्याला कळणारच नाही, पूजा नाही केलेलीच बरी. सकाळची असणारी साखर झोप मस्त बाळू झोपीमध्ये भरपूर आईने आवाज दिली, पण त्याच्या कानापर्यंत तो आवाजच पोहोचला नाही. आईने बकेट भरून पाणी आणलं, पाणीच त्याच्या अंगावर टाकलं, बाळूची आंघोळच झाली. सकाळी सकाळीच तो उठला आणि पूजा करण्याकरता निघाला. त्याने एक विचार केला, दररोजच पाणी वाटायचं तांब्याभर, हळदी कुंकू व्हाय, फुलं व्हाय, आरती कर, त्याच्यापेक्षा काम करू. आईला सांगितलं, आई जसं आपण दररोज घरी आंघोळ करतो आणि कधीतरी शेतामध्ये आंघोळ करायला जातो, तसं एक काम करतो मी, भरपूर वर्ष झाले, भरपूर दिवस झाले याला आपण घरीच आंघोळ घालत आहोत, एक काम करतो आज यांना मी शेतामध्ये विहिरीवर आंघोळ करण्याकरता घेऊन जातो. त्या बाळूने असणाऱ्या बकेटामध्ये देव टाकले, त्या असणाऱ्या देवाची इतकी वेगळी अवस्था, दनादन असणारे त्या बकेटामध्ये देव टाकले. रागाच्या भरामध्ये बाळू कसे तरी रागामध्ये टाकले. शेतामध्ये निघाला, शेतामध्ये गेला. राग इतका मनामध्ये होता की माझी या देवामुळे झोप मोड झाली. एक काम केलं, जे असणारे लग्नामध्ये जे 5 देव असतात, जे हलके असतात बघा, हळद लावताना असणारे ते जंच झाले त्यांना माहिती, ते असणारे जे हलके हलके देव असतात त्या बकेटामध्ये ते सगळे देव ठेवले. जे असणारे जड जड पितळेचे देव होते ते बुडालाच राहिले, जे हलके हलके होते ते पोहून वरी आले, पोहून वरी आले तर बकेटाच्या साईडला असणारे निघून गेले. नेमकं झालं असं, या बाळूला पहिलाच मनामध्ये राग होता, त्यांनी देव कसे तरी बाहेर चालत म्हणा साईडला पाणी घ्यायचं आणि त्याची पूजा करायची सोडून डायरेक्ट बकेटच त्या विहिरीमध्ये सोडून दिलं. जे जड देव होते त्या बकेटामध्ये राहिले कसे तरी, पण जे हलके देव होते ते सगळेच वाहून गेले. घरी आला, अर्धे देव त्या देवघरामध्ये नाही ना, अर्धेच देव. आईने प्रश्न विचारला, बाळू देव तर तू सगळे घेऊन गेला होतास, मग अर्धेच देव कस काय परत आले? बाळूने सांगितलं, आई ह्यांनी काय बुद्धीच नाही म्हणलं, ह्यांना देवाने बुद्धीच नाही, देव तर हेच, देव तर हेच. पण बाळूने बोलण्याकरता सुरुवात केली, ह्यांना डोकंच नाही. 3 टाइम असणार आपण ह्यांना निवद देतो, ह्यांची पूजा करायची, ह्यांची भक्ती करायची, ह्यांना बेल व्हायचा, फुल व्हायचं, प्रत्येक सणाला ह्यांना असणार ह्यांची पूजा करायची, काहीतरी नवीन नवीनच ह्यांना द्यायचं, पण ह्यांना साधारण पोहता येत नाही, ह्यांच्यामध्ये असणारे तर निम्मे निघूनच गेले, वाहूनच गेले. मग आईने सांगितलं, बरं जाऊ दे आता, जे गेले जे झाले ते सोडून दे, ह्यांना तरी असणार आता गंध लाव. त्याने सांगितलं, आई आपल्या भावकीमधला जरी एक जरी माणूस गेला तर आपण असणार 13-13 14-14 दिवस आपण असणार विटाळ पाळतो, ह्यांच्यामध्ये तर असणारे अर्धे निघून गेले आहेत, विटाळ किती पाळावा लागेल. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला. माणूस एक निघून गेला तर 13 दिवस महिनाभर असणार आपण विटाळ पाळतो. ह्यांच्यामध्ये असणारे अर्धे निघून गेलेले आहेत, आज यांना गंध लावायचा नाही. दररोजची असणारी ही कटकट, दररोज असणारी तीच आई करायची, ह्याला असणारा राग आला. आणि पूर्वीच्या काळामध्ये 12व्या किंवा लहानपणीच असणारं लग्न व्हायचं, बाळूच असणारं लग्न झालेलं होतं. त्यांनी विचार केला आपण असणार आता सासरवाडीला जाऊ, कारण की आता सकाळी तर काय कटकटच आहे, तिथं जरा 4-5 दिवस जरा आनंदामध्ये राहताय. बाळू निघाला मस्त रस्त्याने, तर आता त्यांनी स्वप्न बघण्याकरता सुरुवात केली. माझी सासूच्या घरी गेल्याच्या नंतर सासू पाय धुईल, सासू मस्त सेवा करेल, तिथं मस्त खायचं पियचं काहीच टेन्शन नाही, देवपूजा करण्याची गरज नाही, काही नाही. भरपूर असे असणारे स्वप्न पाहिले. बाळू गेला, सासूबाईंनी नमस्कार केला. सासूबाईच्या सासऱ्याचे पहिलेच भांडणं झालेले होते देवपूजासाठीच नेमके. हा बाळू तिथं त्याचं नेमकंच तिथं आगमन झालं. सासूबाईंनी कसे तरी रागाच्या भरामध्ये हात जोडले या म्हणलीमध्ये. आता जवळ आता काय बोलून तर काय फायदा नाही. जावई सोफ्यावर बसला, मग काय तब्येत बरी का? जावईनं बळबळच बोलण्याकरता सुरुवात केली. आता राहायचं होतं ना तिथं कसं तरी, बळबळ बोलण्याकरता सुरुवात केली. सासूबाईंनी चहा पाणी सगळं केलं आणि सांगितलं, जवाई बाबू एक अडचण आहे. सांगितलं काय अडचण आहे? तुमचे जे सासरे आहेत ते सकाळी 7-7:30ला घराच्या बाहेर पडलेले, तर आमची जरा जरा घसराघसरी झाली, मी त्यांना थोडं बोलले, ते मला थोडं बोलले, आमचे जरा वादविवाद झाले, अजून काही ते घरामध्ये आले नाही. ते काम करा तुम्ही, मी तुम्हाला असणार पूर्णाचा स्वयंपाक करते, व्यवस्थित पंचपक्वान्न करते, पण एक काम करा, मला भरपूर काम आहे, तोपर्यंत तुम्ही असणार बसण्यापेक्षा देवपूजा करा. ज्या कामासाठी बाळू घरून इथं आला होता तेच काम सासूबाईंनी तिथं लावलं. बाळूनी कशी तरी बाळून वाढवण्याकरता सुरुवात केली. मला मेणबत्ती लागते, मला हेच असणारा गुलाबजल लागतं, मला हेच असणारा अत्तर लागते, देवाला हेच लावावं लागतं, दूध दही तूप मध संपूर्ण असणारं त्या ठिकाणी तिने सगळं साहित्य आणून दिलं. ती बी ह्याच्यापेक्षा जास्त शहाणी, तिने सगळं साहित्य आणून दिलं. देवपूजा सुरुवात झाली, घंटीचा आवाज, आरती म्हणण्याकरता सुरू, आणि आवाज गेला शेजारणीला. आता ही गोष्ट असणारी शेजारींपर्यंत पेटली. शेजारीन घरी आली, शेजारणीने बोलण्याकरता सुरुवात केली. अहो आज नवीनच काहीतरी तुमच्या घरामध्ये ते नवीन नवीन काहीच नाही, काही कार्यक्रम काय आहे का, काही आनंदाची काही गोष्ट आहे का, काही झालंय का? ते म्हणली नाही. मग तुमच्या घरामधून इतका अत्तरचा वास पण येतो, इतकी घंटीचा आवाज येतोय, आरतीचा आवाज येतोय, नेमकं झालंय तरी काय ते तरी सांगा.
मग त्यावेळेस तिने सांगितलं, आमच्या असणारे जवाई बापू आलेले आहेत आणि ते देवपूजा करतायत. माझा जवाई इतका हुशार आहे, तर जवाईचं वर्णन म्हणल्यानंतर काय, माझा जवाई म्हणल्यानंतर सासूची इतकी पगडली त्याला अंतच नाही. सासून इतकं बोलण्याकरता सुरुवात केलं, त्या असणाऱ्या शेजारी बाईने हळूच बोलण्याकरता सुरुवात केली, आमचे पण मालक बाहेर गेले, ती काम करा, तुमच्या जवाईला आमच्या घरी पूजा करण्याकरता सांगा. जवाई तर मधीच चक्कर येऊन पडला. ज्या गोष्टीसाठी घर सोडून इथं कसा तरी आलो होतो, इथं सुखाने राहता येईल म्हणून सासूबाईने कसं तरी नाव इथं जे काम लावलं होते ते कसं तरी केलं. आता शेजारणीच्या इथं जायचंय, तिथं तरी कशी तरी त्यानं पूजा मनात नव्हती पण कशी तरी उरकली आणि बिचारा जेवण न करता शेतामध्ये निघून गेला. आता ठरवलंच की आता ध्येय असणार अर्पण करून टाकायचा, आता जिवंत राहायचंच नाही मला, आता मरणच मरायचंच आता. त्याने आता डोक्यामध्येच ठरवलं. रस्त्याने निघाला, शेतामध्ये गेला, असणारी काठोकाठ भरलेली असणारी विहीर. आता 5-6 मिनिटांमध्ये उडी टाकणार तोपर्यंत तो विहिरीचा मालक तिकडून पळतच आला. ए उडी टाकू नको, आत्ताच विहीर 1-1.5 लाख रुपयाला कशी तरी तयार केली, त्याच्यामध्ये तू जर उडी टाकलीस तर आम्ही पाणी कसं प्यायचं, विहिरीला पाणी तरी कसं द्यायचं, तुला अडचण काय, तुला कर्ज आहे का, तुला घर बांधायचंय का, तुझ्या मुलीचं लग्न करायचंय का, काय तुला अडचण काय नेमकी? त्याने सांगितलं अडचण काहीच नाही, पण तुम्ही कोण? त्याने सांगितलं मी या शेताचा मालक आहे, तू उडी कशासाठी टाकतोय, तुला जर पैशाची अडचण असेल तर मी ही करतो, पण एक माझं एक काम ऐकावं लागेल तुला. की मला काय ऐकायचंय? काय नाही म्हणलं, तुझ्या सगळ्या चिंता मी दूर न करतो, तुला जी गोष्ट पाहिजे ते घे, पण मला इतका टाइम नाही माझ्याजवळ, आता इतका वेळ नाही की मी देवपूजा करू शकतो, म्हणून ते काम कर, सगळं तुझं असणारी व्यवस्था मी करतो, सगळी तुझी असणारी सोय करतो, फक्त देवपूजा कर. ती मला त्याच्यासाठी तर जीव द्यायला आलो, तेच तू करायला लावायला. विठाला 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 विठाला. त्या असणाऱ्या बाळूचा जसा त्या देवावरती असणारा भाव नव्हता. जर बाळूने इतक्या दिवसापर्यंत जर खरंच जर मनापासून जर भक्ती केली असती तर त्याच्यापासून त्याला काहीतरी साध्य झालं असतं, पण त्यांनी मनातून असणारी पूजा केली नाही. आणि असणाऱ्या दत्त भगवंताच्या चरणी शुद्ध भावानं असणारं लीन व्हायचं असे या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगितलेलं आहे. त्या गुरुदत्ताच असणारं नामस्मरण कसं करायचं, तो भगवंत कसा आहे याचं उत्तर दिलं अभंगाच्या तृतीय चरणामध्ये.
गुरुदत्ता मुखी स्मरा गुरुदत्ता, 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 मुखी स्मरा गुरु दत्ता, मुखी स्मरा गुरु दत्ता. नाही दाता दुसरा.
मुखी स्मरा गुरु दत्ता, नाही दाता दुसरा. मुखाने असणारे त्या भगवंताचं नामस्मरण करायचं या असणाऱ्या तृतीय चरणामध्ये असणारं वर्णन केलं. मुखी स्मरा गुरु दत्ता, परंतु दत्ताच असणारं नामस्मरण नेमकं कसं करायचं? संपूर्ण श्रोते मंडळीला विनंती आहे, मुखाने असणारं नामस्मरण करा, हाताने असणारं टाळी.